महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा TET ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आज पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आपण यापूर्वी मराठी आणि बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयांसाठी काही व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहेच. आजपासून आपण एका नवीन विषयाला सुरुवात करत आहोत आणि अर्थात जो विषय अनेक विद्यार्थ्यांना अवघड वाटतो तो विषय आहे गणित. यापूर्वी यापूर्वी आपण जेव्हा जेव्हा केव्हा मार्गदर्शन केलेलं आहे गणित विषय तर आपला हातखंडा आहे, कारण स्कॉलरशिपपासून ते अगदी एन टी एसपर्यंत गणित विषयामध्ये आपण सर्वांना मार्गदर्शन करतोच. गणित आणि बुद्धिमत्ता हे माझेच आवडते विषय आहेत आणि त्या विषयाला मी आता सुरुवात करणार आहे. याच सिरीजमध्ये तुम्हाला गणिताबद्दलचे यापूर्वी आलेले सगळे प्रश्न घटक वाईज, टॉपिक वाईज आणि त्यातल्या पुन्हा उपघटक वाईज आपण घेणार आहोत. आलेले सर्व प्रश्न त्याचं स्पष्टीकरण देणारच आहे. त्याबरोबरच त्यासाठी तुम्हाला कोणता अभ्यास करावा लागेल, काय काय पाठ करून ठेवावं लागेल हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. आजचा आपला घटक आहे संख्या प्रणाली आणि या संख्या प्रणालीवर प्रत्येक परीक्षेमध्ये सहा ते सात प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे तुमच्या तीस मार्कांपैकी सहा ते सात मार्क हे गणितातल्या तीस प्रश्न तीस मार्कांपैकी सहा ते सात मार्क हे फक्त आणि फक्त संख्या प्रणालीबद्दल आहेत. आणि संख्या प्रणालीमध्ये अनेक घटक येतात, कोणकोणते येतात ते आपण या ठिकाणी सिरीजमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ क्रमांक नऊ आहे. याच्यामध्ये आपण प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल असा प्रश्न अभ्यासणार आहोत. बघूयात या प्रकारचे प्रश्न कसे असतात. अशा प्रकारचे प्रश्न असतात. खालील पदांच्या श्रेणीत प्रश्नचिन्हाच्या जागी असणारे पद कोणते? मग तुम्हाला एखादी श्रेणी दिलेली असते, श्रेणी दिलेली असते आणि ही श्रेणी आपल्याला क्लिक होणं गरजेचं आहे. ही श्रेणी क्लिक होण्यासाठी इयत्ता आठवी एन एम एम एस आठवी स्कॉलरशिप पर्यंतच्या प्रश्नांचा अभ्यास करणं, त्याचबरोबर एन टी एसचे जुने प्रश्न सोडवणं गरजेचं आहे, असा सल्ला मी तुम्हाला देऊ शकतो. दोन सहा वीस बेचाळीस प्रश्नचिन्ह आणि एकशे छप्पन्न याच्यामध्ये इथं नेमकं काय येणार आहे ते आपल्याला विचार करून शोधून काढायचं आहे. अर्थात या प्रकारचे व्हिडिओज मी तुम्हाला देतो आहे. व्हॉट्सॲपच्या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. इथून पुढं तुम्हाला परीक्षा पूर्ण होऊन त्याचा उत्तरपत्रिका सुद्धा दिली जाईल. याप्रमाणे काम पुढे चालू राहील. त्याचबरोबर MAHATET दोन हजार चोवीस म्हणून प्लेलिस्ट तयार केलेली आहे. त्या प्लेलिस्टची लिंकसुद्धा त्याच लिंकच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही सगळे व्हिडिओज पाहून घ्या. क्रमाने एकानंतर एक व्हिडिओ पहा, जो अभ्यास करायचा तो लिहून ठेवा, म्हणजे तुमची TET ची परीक्षा शंभर टक्के यशस्वी होऊ शकते. अर्थात व्हिडिओला लाईक करणं, कमेंट करणं, शेअर करणं आणि चॅनलला सबस्क्राईब करणं हे तुमचं नेहमीचं काम आहेच, तुम्ही ते करणार आहात. जो मागाचा प्रश्न आलेला होता MAHATET पेपर क्रमांक एक दोन हजार एकोणीसमध्ये त्याचं उत्तर या पद्धतीनं होतं. या ठिकाणी दोन, सहा, वीस, बेचाळीस या संख्यांचे आपण बेरीज करत गेलो, वजाबाकी करत गेलो, आपल्याला काही सापडत नाही. या उलट यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे तर दोनचा वर्ग करून त्यातूनच दोन वजा केलेले आहेत. त्यानंतर सहा मिळवण्यासाठी आता दोनचा वर्ग म्हणजे किती, चार वजा दोन बरोबर किती आलं, सहा आलं. तसंच तीनचा वर्ग वजा तीन केलेला आहे म्हणजेच नऊ वजा तीन म्हणजे उत्तर त्यानंतरच येणार आहे सहा. इथं मला दोन लिहायचं होतं, मी पुढचं उत्तर तोपर्यंत लिहिलं होतं. त्याचबरोबर त्यानंतर काय घेतलेलं आहे, पाचचा वर्ग पंचवीस. आता मग या संख्या कुठनं आल्या बरं, दोन तीन पाच. तर यासाठी तुम्हाला पुन्हा लक्षात ठेवणं गरजेचं आहे की दोन, मी तर लिहितो काही गोष्टी, दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस एकोणतीस टिंब टिंब टिंब, मी सगळ्या संख्या लिहित बसत नाहीत. या सगळ्या संख्यांना आपण म्हणतो मूळ संख्या. आणि तुम्ही जर पाहिलं तर यानंतरचा लगेच व्हिडिओ जो पुढे येतोय तो मूळ संख्यांबद्दलचाच आहे, कारण आत्तापर्यंतच्या झालेल्या परीक्षांमध्ये कमीत कमी पन्नास प्रश्न तरी मूळ संख्या, सहमूळ संख्या, सापेक्ष मूळ संख्या, जोडमूळ संख्या या शब्दांबद्दलचे आहेत. बघूयात त्या दहाव्या व्हिडिओमध्ये. आत्ता मात्र आपण पाहतो आहोत ते श्रेणीत येणारी पुढची संख्या कोणती. इथं मूळ संख्या घेतलेली आहे, दोनचा वर्ग वजा दोन, तीनचा वर्ग वजा तीन, पाचचा वर्ग वजा पाच, सातचा वर्ग सात. आणि असं करून करून जर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला इथं सातच्या नंतरची येणारी मूळ संख्या म्हणजे अकरा, आणि म्हणून अकराचा वर्ग वजा अकरा म्हणजेच एकशे एकवीस वजा अकरा म्हणून एकशे दहा, म्हणून एकशे दहा हे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. हे असं विचार करून उत्तर काढावं लागतं, एकाच वेळेला अनेक गोष्टी माहीत असाव्या लागतात. आणखी एक पुढचा प्रश्न आला होता दोन हजार अठरा मध्ये. बघा प्रत्येक वर्षी प्रश्न आहेच. रिकाम्या जागी, प्रश्नचिन्हाच्या जागी, आकृतीबंधात, चौकटीच्या जागी कोणती संख्या असेल, तीन, दहा, पंधरा, सव्वीस, पस्तीस. याचाही आपल्याला लगेच काय मेळ लागत नाही. आणि मेळ लागत नाही मग आपण त्यावेळेला विचार करतो की आता मग कसं काय करायचं आपल्याला, मग आपलं चुकतंय का काय? आपलं काय चुकत नाही, काळजी करू नका. मी तुम्हाला सगळी उत्तरं सांगणार आहे, कशी काढायची ते पण सांगणार आहे. आता तीन जर मिळवायचं म्हणलं तर पुन्हा वर्ग संख्या आपल्याला आल्या पाहिजेत. चला पुढे जाऊयात. वर्ग संख्या म्हणजे म्हणजे मला जे आवश्यक आहे पेन लिहायला घेणं गरजेचं, तो इथूनच घ्यायचा आहे आणि मग आपण लिहू शकतो. तीन जर लिहायचं म्हणलं तर दोनचा वर्ग वजा एक म्हणजेच चार वजा एक बरोबर तीन मिळणार आहे. मग दोन नंतर संख्या असते तीन, तीनचा वर्ग वजा एक जर तुम्ही केलं, मुद्दा मी वजा लिहिलेलं आहे, काय होतंय बघा, तर आठ मिळलं असतं. इथं आठ नको आपल्याला, किती पाहिजे, दहा. दहा मिळण्यासाठी अधिक चिन्ह पाहिजे, इथं पण काय पाहिजे, अधिक चिन्ह पाहिजे.
नऊ अधिक एक. आता मग याचा अर्थ असा झाला की इथं वजा चिन्ह आलं, इथं मात्र अधिक चिन्ह आलं. मग आता आपल्याला वजा चिन्हासहित सोडवावं लागेल, म्हणजे सोळा वजा एक म्हणजे पंधरा बरोबर येते. त्याच ट्रेंडने जर आपण पुढे गेलो तर आपल्याला पाचचा वर्ग अधिक एक करावा लागेल, म्हणजे पंचवीस अधिक एक म्हणजे किती मिळणार आहे सव्वीस. आता मात्र आपल्याला पस्तीस मिळण्यासाठी सहाचा वर्ग वजा एक करावा लागेल, पस्तीस मिळते काही अडचण नाही. मग सातचा वर्ग अधिक एक करावं लागेल, म्हणजे एकोणपन्नास अधिक एक बरोबर पन्नास, आणि हे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन म्हणून. म्हणजे संख्या बघून आपल्याला काही वेळेला वर्ग, त्यातनं तीस संख्या वजा करणं किंवा एक संख्या वाढवणं, एक संख्या वजा करणं, संख्या प्रणालीमधल्या या प्रश्नांबद्दल कसेही प्रश्न येऊ शकतात. आपण मात्र आपल्या पद्धतीनं तयारी करणं आवश्यक आहे. दोन हजार एकवीसला आलेला हा एक प्रश्न दिसतोय समोर, त्यामध्ये आहे पंधरा सव्वीस पस्तीस पन्नास या संख्या. पुन्हा इथं तोच प्रकार राबवलेला आहे. तोच प्रकार म्हणजे कुठला, पंधरा मिळण्यासाठी आपल्याला सोळा वजा एक माहिती आहे, सव्वीस मिळण्यासाठी पंचवीस अधिक एक माहिती आहे, पस्तीस मिळण्यासाठी छत्तीस वजा एक माहिती आहे. आता सोळा पंचवीस छत्तीसकडे जर तुम्ही पाहिलं तर या चारचा वर्ग, पाचचा वर्ग, सहाचा वर्ग आहे, वजा एक आहे, अधिक एक आहे, वजा एक आहे. आणि हा जर ट्रेंड तुम्ही पुढे चालू ठेवला तर तुम्हाला इथं म्हणजे इथं झालं होतं चार पाच सहा सात आणि इथं आठ, म्हणजे तुम्हाला नऊ घ्यावं लागणार आहे, नऊचा वर्ग घ्यावा लागणार आहे. आणि नऊचा वर्ग घेऊन इथं तुम्हाला अधिक एक क्रमाने जर आपण आलो तर इथं वजा, इथं अधिक, इथं वजा, इथं अधिक, इथं वजा आणि पुन्हा इथं अधिक घ्यावं लागेल, म्हणजे एक्क्याऐंशी अधिक एक केलं तर उत्तर मिळणार आहे ब्याऐंशी. पर्याय क्रमांक तीन इथं सुद्धा बरोबर आहे. हे सरावाने जमतं, अचानकपणे संख्या बघून जमत नाही. म्हणून तुम्ही माझ्या चॅनलचे अनेक एन एम एम एसचे व्हिडिओ पहा, स्कॉलरशिपचे व्हिडिओज पहा, त्यामध्ये अशा प्रकारे संख्या आपण घेतलेल्या आहेत. पुढचा प्रश्न होता आकृतीबंधात चौकटीच्या जागेवर येणारी संख्या कोणती? पुन्हा दहा पंधरा सव्वीस पस्तीस पन्नास आलेले. आणि तुम्ही जर विचार केला तर या प्रकारचा एक प्रश्न तुम्ही ऑलरेडी बघितलेला होता. काय तीनचा वर्ग अधिक एक, चारचा वर्ग वजा एक, पाचचा वर्ग अधिक एक, म्हणजे तेच प्रश्न पुन्हा रिपीट होत आहेत. दोन हजार सतराला तोच प्रश्न पुन्हा आलेला आहे. दोन हजार सोळाला जो प्रश्न आलेला दिसतोय की नाही दोन सहा वीस, ॲक्च्युली याचं उत्तर आपण सुरुवातीलाच बघितलेलं आहे दोन सहा वीस. तिथल्या प्रश्नात आपलं उत्तर आलं होतं एकशे दहा, कारण हाच प्रश्न दोन हजार एकोणीसला विचारलेला होता. फक्त त्यावेळेला त्यांनी इथं एकशे दहा विचारलेलं होतं. आता मात्र इथं किती येतं ते विचारलेलं आहे. आणि याचं उत्तर जर बघायचं असेल तर आपण पुन्हा पहिल्या आकड्याकडे जाऊयात. एकदम पहिली आपली क्लिप कुठली होती ती पहा, आठवा जरा. आता तुम्हाला ते आठवणार नाही, बघा इथं लिहिलेलं आहे दोन सहा वीस बेचाळीस प्रश्नचिन्ह, दोन सहा वीस बेचाळीस प्रश्नचिन्ह, दोन सहा वीस बेचाळीस प्रश्नचिन्ह. म्हणजे मी तुम्हाला ऑलरेडी याचं उत्तर बेचाळीस चौथ्या ठिकाणी येणार हे ऑलरेडी सांगितलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला तेच प्रश्न रिपीट झालेले दोनदा सापडलेले आहेत. नीट अभ्यास केला तर असं लक्षात येतं की वर्ग करून त्यातनं वजा करणे, मूळ संख्येचे वर्ग करून त्यातनं वजा करणे किंवा अधिक करणे, अशा प्रकारचे हे आपल्याला प्रश्न सापडलेले आहेत.
बस यानंतर मग शेवटची पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे माहिती असते की याच प्रकारचे सिरीजचे अनेक व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही व्हॉट्सॲपच्या ग्रुपला जॉईन व्हा, तिथं तुम्हाला ही सगळी माहिती मी पाठवत जात जाणार आहेच. त्याबरोबरच MAHATET दोन हजार चोवीसची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये अनेक व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला डायरेक्टली सगळे व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल व्हिडिओ आल्या आल्या. आणि पुढचा जो काही व्हिडिओ येणार आहे त्याची ही माहिती आहे की मूळ संख्या ज्याच्याबद्दलचे प्रश्न दहा पंधरा नव्हे तर तब्बल चाळीस ते पन्नास प्रश्न मला सापडलेले आहेत दोन हजार तेरापासून एकवीसपर्यंत. तो पुढचा व्हिडिओ मी यानंतरचा देणार आहे, तोही पहा. त्याचबरोबर तुम्हाला आत्ता दोन्ही बाजूला दोन व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते सुद्धा TET पेपरशी संबंधित आहेत, ते सुद्धा दोन्ही व्हिडिओज पहा आणि आपला अभ्यास चालू ठेवा. धन्यवाद.